त्याच्या सगळे तुमच्या मायबापाच्या चरणी नमस्कार करून कथेला सुरुवात करतो. लवकुशाने बोलायला सुरुवात केलं. प्रभू प्रभू तर म्हणलंच नाही, ए भांडणामध्ये प्रभू फिरभू राम राम राहते काय कुठं? रामा भीती वाटायला काय तुला? सोडून देतो म्हणे, सोडून देतो, जाय, युद्ध करणार नाही आम्ही तुझ्या बरोबर. एक बार तुला जीवदान देतो, जा अयोध्येमध्ये आणि खुशाल राज्य कर. आणि नसेल तयारी असेल तर बाण टाक, युद्ध कर. कोणतं करतोस? रामाची दातखिळी बसली आहे का?
दारा कुटुंब तुझ नाही, आता संन्यास घेऊन सुखे राही.
बर हो,
यावरी जनकाचा ज्येष्ठ जावई काही बोलता झाला.
बापाला पोरं उरपाट्या बोलजतो टाइम बापाने येऊ देऊ नये. लवकुश म्हणाले तुला बायको बी नाही, मग बायको नाही गेल त्याला काय म्हणतात? संन्यासी म्हणतात. घ्यायला स्वतः तू येऊ नकोस तू. बरं मी म्हणाल याला म्हणाले महाराज ऐकल्या काय संन्यासी. बरं मी सांगतो मी तुम्हाला चार प्र प्रश्न इथं. मग संन्यास आश्रम घेते वेळी परवानगी पाहिजे महाराज. गृहस्थ आश्रमामधून संन्यास आश्रम घेता येतो, पण कसा? बायकोची परवानगी असेल तर. पळसाचा दंड टाकून घरी राहून सुद्धा संन्यास आश्रम घेता येतो. गृहस्थ वेगळा, वानप्रस्थ वेगळा. संन्यासावर बोलाले, संन्यासावर सांगालो मी. गृहस्थ आश्रमामधून संन्यास धारण करता येते, बायकोची परवानगी लागते. बायको जर परवानगी दिली तर पळसाचा दंड दोघाच्या मध्ये टाकून रात्रीला झोप घ्यावं लागते महाराज. त्याचं नाव संन्यास. तुला बायको आहे काय? नाही. मग तुला लाज वाटते काय? म्हणजे महाराज लोकांना मारामारी करावं? महाराज वीस काय म्हणले तू? महाराज बी नवस, तुला संसार बी नाही, तू संन्यासी बी नाहीस. एक बार चुकीची तुला माफी करतो, तू अयोध्येला जा.
तुम्ही सांगा पुले वर्तमान, मग मी तुम्हाशी झुंजना. यावर कुश बोला सोना, ऐक सावध होनी.
मी एक ओळी सांगून जातो तुम्हाला, रामायणाच्या मधलं नसताना सुद्धा बाहेरचं सांगतो, मध्ये कोणालाही माहित आहे. राम आहे सीता आहे, ऐकल्या काय? जनकाचा जावई म्हणलं महागच्या ओळीमध्ये चांगले कामा करत असताना कोण होय? आमच्या मावशीच्या मावस भावाचं पोरग होय.
कुठवर बी लांब ते आणि जवळच राहू द्या, नात्यातलं मला वंगळ काम केल्यावर कोण आहे काय ओळख नाही बघा, कणा गावची होती कळाली काय होई महाराज. जनकाला बटा लागायची येळ आली. एक जन्म ते बेचाळीस कुळ्याचा उद्धार करते, एक जन्म ते बेचाळीस कुळ्याला मातीत मातीत घालते.
घालते.
रामा फार वाईट केलास म्हणले तू, आणि तुला आम्ही काही म्हणत नाही म्हणले, मुकाट्या थांबतो आम्ही, तू सरळ असणार इथून निघ आणि अयोध्येला निघून जा, नसेल ताकद असेल तर आमच्या बरोबर युद्ध कर. कोण म्हणाले महाराज? लवकुश. सांगून जातो मी तुम्हाला महाराज, किती मोठा जरी झाला जयांगी मोठे पण त्या यातना कठीण महाराज.
कठीण.
किती मोठा असो, किती बी किती भागवतकार असो, कितीही पोथी वाचक असो, केवढाही कीर्तनकार असो नामदेव महाराज, काय लोकांना नवाजलं, काय कीर्तन करते हो, काय भारुड म्हणते हो, हम्म म्हणलं महाराज लोकांना एक बार पाऊल वाकडा पडला की वाया वाया गेला.
गेलं.
एवढं शिकायचं रामायणामध्ये, दुसरं काहीच नाही रामायणामध्ये. केदोळी चापळा तुम्ही ऐकला काय? मग तुला बायको नाही, संसार नाही, तू संन्यासी नाहीस, मग भांडण करायची काय गरज आहे? येळ का आली देवाला महाराज खाली बघायची. रा राजा जनकाची मुलगी वनवासाला जाते वेळी काय जायना म्हणली काय महाराज? आताच्या पोरीला जाय म्हणा की शेत किती आहे म्हणून नोकरी आहे की नाही एवढा ऐकून घेऊन म्हणाले आमची पोरगी शेताला जाईना. पण जनकानं असं काही म्हणलं नाही महाराज. चंद्राचं शीतळ पण माहित नव्हतं कोणाला? सीतेला. आणि काटेरी वनाने निघाली सीता, कोणाबरोबर? मालकाबरोबर. झोपडीत राहावं, जंगलात राहावं, मालक सोबत राहावं. मोगऱ्याच्या शेजेवर झोपावं, जिला मालक नाही त्याला अर्थ अर्थ नाही महाराज. असा विषय चाललेला आहे. भगवान परमात्मा खाली बघू लागले आणि लवकुशाने बोलायला चालू केला. महाराज आपली चूक झाली ना, जगामध्ये लहान बोलते, मोठं बोलते, केवढे बसून उठायना ती बोलते. चला,
जानकी उदर कमळ सुतम त्यात जन्मलो दोघे मिलिंद शत्रुकाष्ठे करुणी सुबद पिष्ट करीतो रणांगणी.
जानकी नावाचं एक कमळ नावाचं रत्न आहे, मकरंद घेणारा जसा असतो ना तसे आम्ही आहोत, त्याच्यामधून निघालेले आम्ही आहोत. आणि प्रभू रामा तुला माहिती करून देतो आहे. अजून कोणती?
वाल्मिकाचा गुरु पुन्हा
हो
त्याने आमुचे केले पालन
चला,
त्यानंतर मोजी बंधन करो निवेदा पडविले.
जानकी नावाची सीता जनक राजाची मुलगी, ती आमची आई.